नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांनो पी एम किसान आणि त्याचबरोबर नमो शेतकरी योजना जसं की पुढील येणारे हप्ते, जसं की पी एम किसानचा अर्थातच विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता. आता ह्या हप्त्याची तारीख जाहीर झाली, ही पुढील काही दिवसातच तुमच्या अकाउंटमध्ये येणार. कोणी म्हणतं पाच हजार येणार, दहा हजार येणार, असे भरपूर काही व्हिडिओज मागील आठ ते दहा दिवसाच्या कालावधीमध्ये जे की यूट्यूबच्या माध्यमातून किंवा इतर काही सर्वच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून क्रिएट करण्यात आले आणि अपलोड देखील करण्यात आले. परंतु नेमकं कृषी विभागाची जी माहिती म्हणजेच की राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर केंद्रीय कृषी विभागाच्या माध्यमातून याच्या संदर्भातील काय माहिती आहे, जे की पी एम किसान आणि नमोच्या ऑफिशियल पोर्टलच्या माध्यमातून काय तारीख इथे शो करण्यात येऊ लागली, नोटिफिकेशन काय सांगू लागले, हे अद्यापही कोणाही तिथे सविस्तर सांगितले. तर नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Pable आणि आपण पाहता Yogesh Pable two point zero आपलं ऑफिशियलच्या यूट्यूब चॅनल. तर या संदर्भातील संपूर्ण काय माहिती अगदी डिटेलमध्ये पुढील दोन मिनिटांमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेणार. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र नवीन आला असेल तर नक्कीच चॅनल देखील तुम्ही सबस्क्राईब करू शकता येत्या काळात असल्याचं महत्त्वाचे आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघण्यासाठी. आणि व्हिडिओला खास करून नक्कीच पूर्ण पहा, कारण की खूप काही महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून येथे घेऊन आलेलो आहे. जसं की आता नमो शेतकरीचा सातवा हप्ता, त्याचा पी एम किसानचा विसावा हप्ता तुम्हाला जून महिन्याच्या कोणत्या तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये वितरण होणार आहे या संदर्भातील संपूर्ण काही माहितीचा आढावा अगदी दोन मिनिटाच्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नेमक्या ह्या दोन्ही हप्त्यांची तारीख जाहीर झाली का, जाहीर झाली तर कोणत्या तारखेला, कारण की जसं जसं मागील भरपूर काही हप्त्यांचं आपण अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी देत आलोय, तर नक्कीच त्या अपडेटच्या माध्यमातून जे काही तारीख आपण देण्याचं काम केलं होतं त्याच तारखेला काही ना काही वितरण ते झालं. आतापर्यंत त्याचा सर्व काही डेटा आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे आणि आता ही देखील तुम्हाला मी तारीख सांगू शकतो शेतकरी म्हणून, तर नक्कीच व्हिडिओला पूर्ण पहा. सर्वतः तर तुम्हाला सांगू शकतो की आता जे एक ऑप्शन बंद पडण्यात आलेलं होतं पी एम किसानच्या ऑफिशियल पो पोर्टलवरती शेतकऱ्यांनो, ते ऑप्शन आता इथे चालू करण्यात आलेलं आहे. जसं की शेतकरी म्हणून आपण सर्वांना माहिती आहे की तीन ते चार महिन्याच्या कालावधीच्या नंतर जे की पी एम किसानचा पुढील हप्त्याचं वितरण करण्यात येतं आणि आता ते सर्व काही कालावधी के इथे पूर्ण झालेलं आहे. आता बऱ्याच काही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून एक तारीख देण्यात येऊ लागली वीस ते बावीस जून दरम्यान जे की पी एम किसान योजनेचा पुढील येणारा हप्ता जे की वितरण होणार आहे, नेमकं सत्य आहे की नाही. तर नक्कीच मित्रांनो या तारखेमध्ये हे हप्त्याचं वितरण देखील इथे सुरळीतपणे होणार होतं, कारण की तुम्हाला सांगू शकतो की येत्या वीस जून दोन हजार पंचवीस रोजी जे की बिहार येथील जे की शिवनीमध्ये जे की प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब यांचा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. परंतु आता काही देशामध्ये अशा काही विचित्र घटना जसं की घडला, जसं की अहमदाबाद प्लेन क्रॅशमध्ये जसं की हक्क विमानाचा हादसा घडला, त्याच्यामध्ये त्या माध्यमातून भरपूर काही देशात आगळेवेगळेच प्रसंग निर्माण झाले आणि त्याच माध्यमातून हा कार्यक्रम देखील इथे जे की स्थगित देण्यात आला किंवा तो कॅन्सल करण्यात आला. आणि याच कार्यक्रमाच्या माध्यमातून जे की शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा पुढील येणारा विसावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जे की सर्व राज्यातील तसेच देशातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण करण्यात येणार होता. परंतु आता ही हा कार्यक्रमाची जी तारीख आहे ती पुढे ढकलण्यात आली आणि या सध्याच्या स्थितीला हा कार्यक्रम स्थगिती देण्यात आला आहे. तर वीस जूनला तर तुम्हाला हे हप्त्याचं वितरण इथे होणार नाही, तर नक्कीच पुढे कधी होणार ते देखील आपण बघणार आहोत. आणि त्याचबरोबर पी एम के सॉरी नमो शेतकरी योजनेचा देखील याच्याच पाठोपाठ जे की दोन ते चार दिवसाच्या मागवा किंवा त्याच दिवशी जे की राज्याच्या माध्यमातून हप्त्याचं वितरण करण्यात येतं. परंतु विचार केला असता तर चार कोटीपेक्षा पण सॉरी चार हजार कोटीपेक्षा पण जास्तीचा निधी जो आहे की मागील काही काळामध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून, राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला होता. त्याच्यामध्ये लाडकी बहीण असो किंवा इतर काही का कामासाठी तर निधीची तरतूद करण्यात आली होती आणि त्याच्यामागे तीन कोटी रुपयाचा निधी अद्यापपर्यंत वितरण देखील करण्यात आलेला आहे. आणि आता काही निधी शिल्लक राहिलेला आहे, परंतु तितक्या निधीमध्ये जे आहे की नमो शेतकरीच्या हप्त्याचं पुढील वितरण कर करणं हे शक्य नाही. तर नमो शेतकरीचं देखील आता स तरी सध्या कोणती तारीख नाही. तर मग आता विषय तर असतो की नेमकं तारीख कधी आहे आणि कोणत्या तारखेपर्यंत हे वितरण होऊ शकते. तर नक्कीच शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा पुढील येणारा हप्ता या जून महिन्याच्या एंडिंगला म्हणजेच की प पंचवीस ते अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस दरम्यान वितरण होणार आहे. त्याचबरोबर जर कधी ह्या तारखेत नाही झाला, काही प्रॉब्लेम आला तर नक्कीच जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये नक्कीच तुम्हाला तुम्हाला सांगू शकतो की एक ते पाच जुलै किंवा एक ते आठ जुलै दरम्यान जे की पी एम किसान योजनेचा जे आहे की विसावा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये सुरळीतपणे सर्व काही वितरण त्याचं होऊन जाईल. आणि त्याचबरोबर नमो शेतकरीचा विचार केला असता तर नवीन निधीची तरतूद करण्यासाठी आणि त्याचा सर्व याच्यासाठी एक जी आर शासन निर्णय निर्गमित करण्यात येतो आणि तो जी आर आल्याच्या नंतर सर्व काही निधीची तरतूद त्याच्या संदर्भात करण्यात येते. त्याच पाठोपाठ देखील म्हणजेच की पी एमच्याच पाठोपाठ नमोचं देखील सातवा हप्त्याचं वितरण तुम्हाला होणार आहे. आता बऱ्या बऱ्याच काही शेतकऱ्यांना मागील काळात प्रश्न विचारले येतात की बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून ही माहिती देण्यात येऊ लागली की आम्हाला नमोचा येणारा हप्ता जे की दोन ऐवजी तीन हजार येणार हे सत्य आहे की नाही. तर शेतकरी म्हणून मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून याच्या संदर्भात अद्याप अशी कोणतीही ठोस भूमिका किंवा कोणताही निर्णय घेण्यात नाही आला. तर नक्कीच तुम्हाला तीन हजार वगैरे काही येणार नाही, परंतु दोन हजार रुपये तुम्हाला सुरळीत तिथे येऊन जाईल आणि दोन आणि दोन असे प्लस चार हजार रुपयाचे अकाउंट तुम म्हणजे हप्ते दोन म्हणजेच की चार हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येत्या काळात येऊन जाईल. आणि सर्वतः तर तुम्हाला सांगू शकतो ज्यांच्या ॲग्रीस्टॅकवरती नोंदणीकरण नसेल किंवा तुमच्या आधार सेटिंग के वाय सी सर्व काही इथे नसेल तर नक्कीच एकदा वारंवार आपण हे देखील आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो, कारण की सर्वांनाच हप्त्याचं सुरळीतपणे वितरण होऊन जाणं परत कोणाला याचा प्रश्न पडू नये म्हणून ही माहिती आपण वारंवार देत असतो शेतकरी म्हणून. आणि सर्वतः एक माहितीपूर्ण माहिती देखील सांगू शकतो, ज्यावेळेस पी एम किसान आणि नमोचा हप्ता वितरण होणार असतो त्याच्या अगोदर तीन दिवसांना किंवा दोन दिवसाच्या किंवा तीन दिवसाच्या अगोदर कालावधीमध्ये एक नोटिफिकेशन पी एम किसानच्या आणि नमो शेतकरीच्या ऑफिशियल पोर्टलवरती देण्यात येते. त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून सर्व काही डाटा माहिती सर्व काही तिथे अवेलेबल असते, ती शेअर करण्यात येते शेतकरी बांधवांच्या माध्यम म्हणजे शेतकरी बांधवांकडे. तर नक्कीच शेतकरी व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्कीच व्हिडिओला देखील लाईक करू शकता. पुढील पण असल्यास महत्त्वाचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळा का नवीन तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.